आपण स्वतःला चांगलं, शांत, पॉझिटिव्ह ठेवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा काही क्षणी अचानक राग येतो, कारण नसताना दुखावलं जातं किंवा पुन्हा पुन्हा तेच इमोशनल पॅटर्न्स दिसतात. हे सगळं कमकुवतपणा नाही, हे आहे शॅडो. शॅडो म्हणजे तुमच्यातली वाईट बाजू नव्हे. शॅडो म्हणजे तुमच्यातली ती बाजू जी कधीतरी दडपली गेली, जी ऐकली गेली नाही आणि म्हणून अचेतनात साठून राहिली. या एपिसोडमध्ये आपण शॅडोशी लढणार नाही, आपण तिला बदलणारही नाही. आपण फक्त पाहायला शिकू. Occult Psychology, योगिक अवेअरनेस आणि सबकॉन्शियस सायन्स यांच्या मदतीने आज आपण समजून घेऊ, जे आपण आत दडपतो तेच आपल्या आयुष्याला कसं आकार देतं. हा एपिसोड आहे स्वतःला दोष देण्यासाठी नाही, तर स्वतःला समजून घेण्यासाठी.
आपल्यासोबत असं अनेकदा होतं की नाही, म्हणजे आपण ठरवतो एक आणि आपल्या हातून घडतं मात्र भलतंच. नात्यात शांत राहायचं ठरवतो, पण छोट्याशा गोष्टीवरून भांडून बसतो. आपल्याला माहितीये की अमुक एक गोष्ट आपल्यासाठी चांगली नाहीये, पण आपण स्वतःला ती करण्यापासून थांबवू शकत नाही.
बरोबर.
असं का होतं? यामागे आपल्याच व्यक्तिमत्वाची एक लपलेली बाजू आहे का, जी आपल्या नकळत आपल्या आयुष्यात चालवत आहे? आज आपण याच अदृश्य शक्तीवर बोलणार आहोत, जिला मानसशास्त्रात शॅडो किंवा आपली छाया म्हणतात. आणि यासाठी आपल्याकडे Nawal Shinde यांच्या ओरा निरीक्षण, सबकॉन्शियस पॅटर्न स्टडी आणि अनेक वर्षांच्या अनुभवावर आधारित सखोल माहिती आहे.
हो.
ही माहिती आपल्याला सांगते की शॅडो म्हणजे आपली वाईट बाजू नव्हे, तर ती आपलीच एक बाजू आहे जी आपण स्वतःपासून लपवलेली आहे. तर मग आजच्या या चर्चेतून आपण हेच उलगडून पाहणार आहोत की आपण ज्या भावना आणि विचार दाबून टाकतो ते खरंच नाहीसे होतात का?
की तेच आपली छाया बनून आपल्या निर्णयांवर आणि आपल्या ऊर्जेवर राज्य करतात.
चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. आपण शॅडो किंवा छाया म्हणतोय, पण सोप्या भाषेत याचा नेमका अर्थ काय?
आपल्या सोर्सनुसार ही म्हणजे आपल्या दडपलेल्या भावना, विचार आणि आठवणी.
अच्छा.
पण यात एक गंमत आहे, आपण ज्या गोष्टी दाबतो त्या वाईटच असतात असं नाही.
म्हणजे?
म्हणजे असं की समाजात चांगलं मानलं जात नाही म्हणून दाबून टाकलेली आपली कोणतीही नैसर्गिक वृत्ती, जसं की राग, लैंगिकता किंवा अगदी आपली प्रबळ महत्वाकांक्षा.
हो.
हे सगळं आपल्या छायेचं भाग बनतं. थोडक्यात सांगायचं तर, मी असा नाही किंवा मी अशी नाही असं म्हणून आपण स्वतःच्या व्यक्तिमत्वाचे जे तुकडे नाकारतो ते सगळे एकत्र येऊन ही छाया तयार होते.
म्हणजे यात बालपणीची एखादी भीती असू शकते ज्याबद्दल आपण कधी बोललोच नाही.
अगदी.
किंवा मोठेपणी सामाजिक दबावामुळे नाकारलेली स्वतःची एखादी आवड असू शकते. हे सगळं त्यात येतं.
अगदी बरोबर. आणि इथेच सोर्समधला एक महत्वाचा मुद्दा समोर येतो. ही शॅडो वाईट नसते.
ती फक्त अचेतन म्हणजे अनकॉन्शियस असते. ती आपल्या जागरूक मनाच्या नियंत्रणाबाहेर काम करते आणि ती खूप शक्तिशाली असते, कारण आपण तिला दाबण्यासाठी प्रचंड ऊर्जा वापरलेली असते.
आणि इथेच गोष्ट जरा इंटरेस्टिंग होतीये, कारण आपल्या सोर्समध्ये मानसशास्त्राच्या पुढे जाऊन ऑरा आणि या शॅडोचा संबंध जोडला आहे. हे कनेक्शन नेमकं कसं काम करतं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जेव्हा आपण या भावनांना किंवा विचारांना दाबतो, तेव्हा त्या नाहीशा होत नाहीत.
कुठे जातात मग त्या?
त्या आपल्या ऊर्जा क्षेत्रात म्हणजे आपल्या ऑरामध्ये साठून राहतात. सोर्समध्ये याला डार्क पॅचेस किंवा एनर्जी लीक्स म्हटले.
Energy leaks?
हो, म्हणजे आपल्या ऊर्जेच्या कवचाला छिद्र पडल्यासारखं होतं.
थांबा, एनर्जी लीक म्हणजे नेमकं काय? हे सामान्य माणसाला कसं जाणवेल?
हे असं काहीतरी नाही जे फक्त म्हणजे योगी किंवा ध्यानी लोकांनाच जाणवेल. आपल्याला सगळ्यांना याचा अनुभव येतो. कधी असं झालंय का की 8 तास झोप घेऊनही सकाळी उठल्यावर प्रचंड थकवा जाणवतो?
हो, होतं असं.
किंवा काही लोकांशी बोलल्यावर किंवा विशिष्ट ठिकाणी जाऊन आल्यावर अचानक खूप दमल्यासारखं किंवा चिडचिड झाल्यासारखं वाटतं?
हो हो, अगदी.
हीच ती ऊर्जा गळती असू शकते, जिथे आपली जीवनशक्ती नकळतपणे वाया जात असते.
आणि याचा परिणाम म्हणून आयुष्यात तेच तेच प्रसंग पुन्हा घडतात, असंही सोर्समध्ये म्हटलं आहे.
बरोबर.
जसं की नेहमी चुकीच्या माणसांकडे आकर्षित होणं किंवा करिअरमध्ये एकाच प्रकारच्या अडथळ्यात अडकून पडणं.
हो, कारण आपली ऑरा एका चुंबकासारखी काम करते. आतमध्ये जी दाबलेली ऊर्जा आहे ती बाहेरच्या जगात तशाच प्रकारच्या परिस्थिती आणि लोकांना आकर्षित करते. यालाच सोर्समध्ये बचावात्मक ऑरा असंही म्हटलं आहे. विचार करा, जसं एखादं कुंपण घातलेलं घर असतं. बाहेरून कोणी आत डोकावू शकत नाही, पण आत राहणाऱ्यालाही बाहेरचं जग मोकळेपणाने अनुभवता येत नाही. ती व्यक्ती अशाच एका अदृश्य भिंतीच्या मागे जगत असते, सतत काहीतरी लपवत असते.
पण ही छाया तयार होण्याची सुरुवात होते तरी कधी आणि कशी?
याचं मूळ आपल्या बालपणात आहे. सोर्सनुसार वयाच्या 0 ते 7 या काळात आपलं मन एका स्पंजसारखं असतं.
स्पंजसारखं?
हो, ते चांगलं वाईट काहीही न ठरवता आजूबाजूच्या वातावरणातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक भावना शोषून घेत असतं. या काळात आपल्या मनात खोलवर विश्वास म्हणजे कोर बिलीफ्स तयार होतात.
म्हणजे जर लहानपणी एखाद्या मुलाला त्याच्या भावना व्यक्त केल्याबद्दल रागवलं गेलं, तर त्याच्या मनात हा विश्वास पक्का होऊ शकतो की भावना व्यक्त करणं चुकीचं आहे.
अगदी बरोबर. भीती, लाज, अपराधीपणा यांसारख्या तीव्र भावना या काळात सबकॉन्शियस मनात आदेशाप्रमाणे म्हणजे सबकॉन्शियस कमांड्सप्रमाणे कोरल्या जातात.
जसं की मी पुरेसा चांगला नाही.
हो, किंवा प्रेम मिळवण्यासाठी मला इतरांना खुश ठेवावं लागेल, माझं मत महत्वाचं नाही, अशा प्रकारच्या धारणा तयार होतात.
आणि आपलं जागृत मन कदाचित या घटना विसरतं.
पण, आणि हे सोर्समधलं एक महत्वाचं वाक्य आहे, आपलं शरीर आणि आपली ऊर्जा या गोष्टी कधीच विसरत नाहीत.
त्या आठवणी आपल्या पेशींमध्ये साठवलेल्या असतात.
आणि हेच सबकॉन्शियस मन मग आपलं आयुष्य चालवतं.
हो, सोर्स त्याला एक खूप समर्पक नाव देतो, autopilot reality creator.
Auto pilot.
म्हणजे आपलं सबकॉन्शियस मन या जुन्या बालपणीच्या प्रोग्रामिंगच्या आधारावर आपोआप आपलं वास्तव तयार करत राहतं. आपण जागरूकपणे कितीही सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न केला तरी आतला ऑटोपायलट आपल्याला त्याच जुन्या पॅटर्नमध्ये परत घेऊन जातो.
तरी
आणि आपल्याला कळतही नाही की हे आपल्यासोबत का घडतंय.
तर मग या परिस्थितीतून बाहेर पडायचे मार्ग कोणते? आपल्यासमोर काय पर्याय आहेत?
सोर्सनुसार इथे आपल्यासमोर दोन स्पष्ट मार्ग येतात. पहिला मार्ग आहे सप्रेशन, म्हणजे भावनांना दाबून टाकणं.
जो बहुतेक जण निवडतात.
हो, यात आपण बनावट सकारात्मकतेचा म्हणजे फेक पॉझिटिव्हिटीचा मुखवटा घालतो. आतून राग येत असतानाही वरवर शांत असल्याचं दाखवणं.
यात स्पिरिच्युअल बायपासिंग पण येतं, नाही का?
नक्कीच. स्पिरिच्युअल बायपासिंग आजकाल खूप दिसतं. म्हणजे समजा कोणाचा तरी अपमान झाला आणि त्याला प्रचंड राग आलाय. पण मी तर खूप आध्यात्मिक आहे, मला राग येता कामा नये, असं म्हणून तो तो राग दाबून टाकतो.
याला म्हणतात आध्यात्मिकतेचा वापर करून आपल्या खऱ्या मानवी भावनांपासून पळ काढणं.
अगदी. पण यामुळे आतमध्ये एक संघर्ष सुरू राहतो, जो आपली ऊर्जा खात राहतो.
आणि दुसरा मार्ग कोणता आहे?
दुसरा मार्ग आहे इंटिग्रेशन, म्हणजे एकरूप होणं. आणि याचा अर्थ खूप खोल आहे.
तो काय?
याचा अर्थ आपल्या भावनानुसार वागणं नाही, तर कोणताही निवाडा न करता त्यांचं निरीक्षण करणं. म्हणजे मला आता राग येत आहे हे स्वीकारणं, त्या भावनेला आपल्या आत राहण्याची परवानगी देणं, तिला चांगलं किंवा वाईट न ठरवता फक्त ती आहे हे मान्य करणं.
म्हणजे आपण फक्त त्या भावनेला बघून तिला न दाबता तिच्यावर नियंत्रण मिळवू शकतो का? हे थोडं अविश्वसनीय वाटतंय.
अगदी बरोबर. आणि इथेच सोर्समधलं एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य लागू होतं, Awareness dissolves the charge.
Awareness dissolves the charge.
म्हणजे तुमची जागरूकता हाच त्या ऊर्जेवरचा उपाय आहे. ज्या क्षणी तुम्ही त्या भावनेवर, त्या ऊर्जेवर जागरूकतेचा प्रकाश टाकता, त्या क्षणी तिच्यातील शक्ती विरघळायला लागते.
तिला वेगळं काही करण्याची गरजच नाही.
काहीच नाही. सप्रेशनमध्ये ऊर्जा दाबून ठेवली जाते, जी एखाद्या ज्वालामुखीसारखी कधी ना कधी बाहेर येतेच. इंटिग्रेशनमध्ये आपण त्या ऊर्जेला जागा देतो, ज्यामुळे तिचा आपल्यावरील प्रभाव नाहीसा होतो.
हे सगळं मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून झालं, पण मला एक प्रश्न पडलाय की जुन्या भारतीय परंपरेत, जसं की योग किंवा तंत्रशास्त्रात, या छायाकडे कसं पाहिलं जातं? सोर्समध्ये याबद्दल काही वेगळं सांगितले आहे का?
खूप छानला प्रश्न आहे आणि इथेच ही चर्चा एका वेगळ्या उंचीवर जाते. सोर्सनुसार तांत्रिक आणि योगिक दृष्टिकोन या शॅडो एनर्जीकडे एक समस्या म्हणून पाहत नाही. त्यांच्या मते ही वाया गेलेली किंवा नकारात्मक ऊर्जा नसून ती एक मोठी सुप्त शक्ती आहे.
Untapped psychic fuel.
Untapped psychic fuel.
म्हणजे न वापरलेली मानसिक ऊर्जा. हो. विचार करा, ज्या ऊर्जेचा वापर आपण आपल्या भावनांना दाबण्यासाठी, स्वतःशी लढण्यासाठी वर्षानुवर्ष करत असतो, ती किती प्रचंड असेल.
खरे आहे.
जेव्हा इंटिग्रेशनच्या प्रक्रियेतून ही ऊर्जा मोकळी होते, तेव्हा ती आपल्या सर्जनशीलतेसाठी, क्रिएटिव्हिटीसाठी, स्पष्टतेसाठी, क्लॅरिटीसाठी
आणि जागरूक जीवनासाठी उपलब्ध होते.
म्हणजे ही एक प्रकारे स्वतःच्या आत लपलेली शक्तीच आहे, जिला आपण चुकीच्या कामासाठी वापरत असतो.
अगदी.
हे खूपच शक्तिशाली आहे. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कार्ल युंग यांनी असंच काहीसं म्हटलंय, नाही का?
हो.
आणि आश्चर्य म्हणजे कार्ल युंग आणि प्राचीन तंत्रशास्त्र दोन्ही एकाच गोष्टीवर भर देतात.
कोणत्या?
जो आपल्या शॅडोला सामोरा जातो, तोच खऱ्या अर्थाने जागृत होतो.
कॉन्शियस होतो.
वा! याचाच अर्थ स्वतःच्या अंधाराला स्वीकारल्याशिवाय प्रकाशात येता येत नाही.
बरोबर.
तर मग हे करायचं कसं? हे इंटिग्रेशन प्रत्यक्षात कसं करायचं? सोर्समध्ये याची काही व्यावहारिक पद्धत दिलीये का? हो, दिलीये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे यात जबरदस्तीने काहीही हील करायचं नाहीये.
ही जागृतीची प्रक्रिया आहे.
अगदी. सोर्समध्ये सबकॉन्शियस शुद्धीकरणाचे 5 नैसर्गिक टप्पे दिले आहेत. पहिला टप्पा आहे ट्रिगर अवेअरनेस.
म्हणजे जेव्हा एखाद्या छोट्या गोष्टीवर आपली खूप तीव्र प्रतिक्रिया येते, तेव्हा थांबून विचार करणे.
हो.
ती प्रतिक्रिया एक सूचक आहे की इथे काहीतरी खोलवर दडलेलं आहे.
बरोबर. आणि दुसरा टप्पा थेट शरीराशी जोडलेला आहे, बॉडी स्कॅन. कारण प्रत्येक भावना शरीरात कुठेतरी जागा करून बसलेली असते. आपल्याला फक्त तिला शोधायचे आहे. उदाहरणार्थ, भीतीमुळे पोटात गोळा येतो, तर रागामुळे खांदे जड होतात किंवा जबडा आवळला जातो. त्या संवेदनेला फक्त जाणायचे आहे.
आणि तिसरा टप्पा आहे शेवटी नाव देणे, नेम the shadow.
हो.
म्हणजे त्या भावनेला शब्दात व्यक्त करणे. मला भीती वाटतेय, मला असहाय्य वाटतंय, माझा अपमान झाल्यासारखं वाटतंय.
नाव देण्याने ती अस्पष्ट भीती किंवा राग अधिक स्पष्ट होतो आणि त्याची तीव्रता कमी होते. चौथा टप्पा सर्वात महत्त्वाचा आणि कदाचित सर्वात आव्हानात्मक आहे.
कोणता?
श्वास आणि साक्षीभाव, ब्रेथ अँड विटनेसिंग. कोणताही दबाव न टाकता त्या भावनेला आणि शारीरिक संवेदनेला फक्त श्वासासोबत पाहणे.
तिला बदलण्याचा प्रयत्न न करणे.
किंवा घालवण्याचा किंवा विश्लेषण करण्याचा प्रयत्न न करणे. फक्त एक तटस्थ साक्षीदार बनून पाहणे. हे ऐकायला सोपं वाटतं, पण इथेच खरी कसोटी लागते.
काहीही न करता फक्त त्या भावनेसोबत बसणं हे खरंच खूप अवघड असणार. आणि शेवटचा टप्पा कोणता?
पाचवा टप्पा आहे ऊर्जा मुक्त करणे, एनर्जी रिलीज. आणि ही आपोआप घडणारी प्रक्रिया आहे.
अच्छा.
जेव्हा तुम्ही चौथ्या टप्प्यात त्या ऊर्जेला पूर्णपणे पाहता, तेव्हा ती आपोआप मोकळी व्हायला लागते. हे लिखाण म्हणजे जर्नलिंग करताना, दीर्घ श्वास सोडताना किंवा फक्त शांत बसल्यावर जाणू शकतं. शरीर हलकं वाटायला लागतं.
या प्रक्रियेत लोक सामान्यतः कोणत्या चुका करतात याबद्दलही सोर्समध्ये काही सांगितलं आहे का?
हो, 3 सामान्य चुकांबद्दल सावध केलं आहे.
पहिली, जबरदस्तीने हील करण्याचा प्रयत्न करणे. हीलिंग ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, तिला घाईने घडवता येत नाही.
दुसरी चूक?
दुसरी चूक म्हणजे भूतकाळातच अडकून राहणे. Shadow Work म्हणजे भूतकाळात रमणे नव्हे, तर भूतकाळाचा वर्तमानावर होणारा परिणाम समजून घेऊन त्यातून मोकळं होणं.
आणि तिसरी?
तिसरी सगळ्यात सूक्ष्म चूक म्हणजे मी या सगळ्याच्या पलीकडे गेलो आहे असा आध्यात्मिक अहंकार, स्पिरिच्युअल इगो बाळगणे. ही सुद्धा स्वतःला फसवण्याची एक पद्धत आहे.
मग जेव्हा ही प्रक्रिया यशस्वी होते, जेव्हा शॅडो इंटिग्रेट व्हायला लागते, तेव्हा नेमके काय बदल दिसतात? एखाद्या व्यक्तीला हे कसं कळेल की ती योग्य मार्गावर आहे?
सोर्सनुसार सर्वात मोठा आणि पहिला बदल म्हणजे भावनिक तटस्थता येते, इमोशनल न्यूट्रॅलिटी.
म्हणजे ज्या जुन्या गोष्टींचा, जुन्या आठवणींचा आधी खूप त्रास व्हायचा,
त्या आठवल्या तरी आता त्रास होत नाही. त्या फक्त आठवणी म्हणून उरतात, ज्यांच्यात भावनिक ऊर्जा नसते.
विचारांमध्ये सुद्धा स्पष्टता येते असं म्हटलंय.
हो, अचानक विचारांमध्ये स्पष्टता येते, सडन क्लॅरिटी. अनेक दिवसांपासून न सुटणारे प्रश्न, गोंधळ अचानक नाहीसे होतात, कारण जी ऊर्जा गोंधळ निर्माण करत होती तीच आता शांत झालीय. ऊर्जेच्या स्तरावर औराची चमक वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यातील त्रासदायक पॅटर्न्स, जसे आपण आधी बोललो, ते कोणत्याही विशेष प्रयत्नाशिवाय आपोआप सुटायला लागतात.
कारण ज्या सबकॉन्शियस प्रोग्रामिंगमुळे ते पॅटर्न्स तयार होत होते, तेच आता विरघळले आहे.
अगदी.
हे खूपच आश्वासक आहे.
यात सोर्समधला एक योगिक दृष्टिकोन खूप सुंदर आहे.
काय सांगतो तो?
तो सांगतो, योग म्हणजे प्रकाश बनणं नाही, तर अंधाराला समजून घेणं आहे. आणि जेव्हा ही शॅडो, हा अंधार हळूहळू विरघळतो, तेव्हा शेवटी काय उरतं?
काय?
कोणताही संघर्ष नाही, कोणतीही भीती नाही, फक्त एक खोल शांतता, सायलन्स. आणि तीच आपली मूळ स्थिती आहे, असं सोर्स म्हणतो.
अप्रतिम. तर आजच्या या संपूर्ण चर्चेचा सार आहे एका वाक्यात सांगता येईल, जे आपल्या सोर्समध्ये दिलाय. ज्या गोष्टीला तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, ती गोष्ट तुम्हाला नियंत्रित करू शकत नाही.
बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण ज्या स्वला किंवा ओळखीला वाचवण्यासाठी आयुष्यभर आपल्या भावनांना, आपल्या खऱ्या रूपाला दाबून ठेवतो, तीच ओळख आपल्या प्रगतीच्या आणि आपल्या खऱ्या आनंदाच्या आड येत नाहीये ना?
पुढच्या वेळी आपण बोलणार आहोत सायकिक प्रोटेक्शन किंवा एनर्जी शील्ड्स यावर. बाहेरील नकारात्मकता, भावनिक शोषण आणि सूक्ष्म मानसिक प्रभावांपासून आपली ऊर्जा कशी सुरक्षित ठेवायची, हे आपण वैज्ञानिक आणि साधनात्मक दोन्ही पद्धतींनी समजून घेऊ.
आज जर तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट वाटली असेल, तर ती ही: तुमच्यात काहीही चुकीचं नाही, फक्त काहीतरी न पाहिलेलं आहे. शॅडो नष्ट करायची नसते, तिला प्रकाशात आणायचं असतं. आणि जेव्हा काहीतरी प्रकाशात येतं, ते आपोआप बदलायला लागतं.
तुमच्या आत जी भावना उठते, जी प्रतिक्रिया येते, ती शत्रू नाही, ती मार्गदर्शक आहे. आजपासून प्रत्येक ट्रिगरला समस्या म्हणून पाहू नका, तो एक संदेश आहे असं समजा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत सायकिक प्रोटेक्शन, म्हणजे भीती न बाळगता स्वतःची ऊर्जा सुरक्षित कशी ठेवायची. तोपर्यंत शांत रहा, जागृत रहा आणि स्वतःशी प्रामाणिक रहा. Next episode, episode 20, Psychic Protection, Energy Shields.